बडनेरा शहरातील रज्जानगरात मदारी समाजाचे 200 ते 300 कुटुंब गेल्या 10 ते 12 वर्षांपासून वास्तव्यास आहे. मात्र त्यांना अद्यापही शासनाकडून कोणत्याही मूलभूत सुविधा देण्यात आल्या नाही. याच समस्येचे निवेदन प्रहारचे महानगर प्रमुख बंटी रामटेकेसह उमेश मेश्राम यांच्या नेतृत्वात बडनेरा झोन उपअभियंता तसेच प्रभारी उपायुक्त श्रीरंग तायडे यांना देण्यात आले.
बडनेरा नवी वस्तीतील रजानगर परिसरात असणाऱ्या मदारी वस्तीत मूलभूत सुविधाच्या मागणीकरिता प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीने परिसरातील शेकडो नागरिकांनी बडनेरा झोन क्रमांक 4 चे उपायुक्त यांना निवेदन सादर केले. बडनेरा नवी वस्तीतील रजानगर परिसरात असलेल्या मदारी वसाहती गेल्या 10 ते 12 वर्षापासून मदारी समाजाचे 200 ते 300 कुटुंब वास्तव्यात आहे. या ठिकाणी शासनाच्या कोणत्याही मूलभूत सुविधा पुरवल्या जात नाही, तर स्थानिक लोकप्रतिनिधी जातीय द्वेषने या नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देत नसल्याचा आरोप प्रहार संघटनेचे महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी केला आहे.
बडनेरा नवव्यवस्थित परिसरात लगत असलेल्या रज्जानगर येथे रज्जानगरलाच लागून मदारी नगर आहे. त्या परिसरात गेल्या 15 ते 12 वर्षापासून हे मदारी कुटुंब, त्यांचे गरीब कुटुंब राहतात आणि त्या 15 वर्षापासून तिथं कोणतीही मूलभूत सुविधा उपलब्ध नाही, साधा रस्तासुद्धा नाही. आणि आता पावसाळ्यात दिवस सुरू झालेले आहेत, त्या रस्त्यामुळे त्या नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. आणि याची दखल घेत प्रहार जनशक्ती संघटनेचं शिष्टमंडळ येथील उपायुक्त कार्यालयात निवेदन घेऊन आलेलं आहे. आणि या संदर्भात माझ्यासोबत महानगर शहर प्रमुख प्रहार जनशक्ती संघटनेचे बंटीभाऊ रामटेके आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. ते देशातला एक आरोप केलेला आहे, त्या संदर्भात आपण काय बोलणार?
सांगा, इथं हा जो समुदाय मदारी समुदाय आहे, या समुदायाला 12 वर्षापासून रोड नाही, 12 वर्षापासून नाही. एक मंदिर असतं, मस्जिद असतं, विहार असतं, तिथून तुम्ही रोड टाकला असता. म्हणजे मंदिराले रोड आहे, मस्जिदले रोड आहे, विहाराले रोड आहे, पण मदारी समाजाच्या माणसाचे जिथं गरीब लोक राहतात तिथं रोड नाही आहे. मग जातीय द्वेषच आहे हा. मी म्हणतो या जातीच्या द्वेषातून मंदिराले मस्जिदले रोड नसला तर चालते, पण लोकांच्या घरापर्यंत रोड पाहिजे आपल्याला, हे जरुरी आहे. हा द्वेष आहे, इच्छा राजकीय आमदाराने केलेला द्वेष आहे. यांना लवकरात लवकर मनपाने रोड देण्यात यावा, नाही तर आम्ही प्रहारतर्फे तीव्र आंदोलन करू.
राजकीय आमदाराचा जातीय द्वेष आहे. जिथे मस्जिद आहे, मंदिर आहे, स्मशानभूमीसुद्धा तिथे रस्ते आहेत, मात्र इथं मदारी ते कुटुंब राहतात, गरीब कुटुंब राहतात, त्यांच्या घरापर्यंत रस्ता नाही, असा आरोप बंटी भाऊ रामटेके यांनी केलेला आहे. आणि या संदर्भात माझ्यासोबत बडनेरा महानगर शहर प्रमुख, संपर्क प्रमुख
उमेश मेश्राम.
उमेश भाऊ मेश्राम आहेत, ते सुद्धा आपला प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. काय बोलणार भाऊ?
बडनेरा शहरातील नववस्तीमधील रजियानगर या परिसराच्या बाजूनेच मदारी मोहल्ला म्हणून वसाहत आहे. ते 15 ते 20 वर्षापासून वसाहत आहे, परंतु तिथं आजपर्यंत कोणत्याही प्रकारचे जे शासनाचा जो सुविधा राहते ते सुविधा कोणत्याही प्रकारची सुविधा नसल्यामुळे त्यांना जेव्हा जेव्हा पाणी येतो त्यावेळेस हर वेळेसचं त्याचं म्हणजे त्या लोकांचं गरीब लोकांचं दुखणं असं आहे की बा त्याला कमीत कमी नाही रोड नाल्या तर कमीत कमी आम्हाला मुरुम टाकून तरी देण्यात यावं, याकरिता त्यांनी यावेळेस मोर्चाचं आहे.
आज आपण निवेदन दिलेलं आहे, या निवेदनाची दखल घेतली तर आपलं प्रहारचं पुढचं पाऊल काय राहील?
आता नियमानुसार यांनी 7 दिवसाच्या आत कारवाई करणे आवश्यक आहे, परंतु जर यांनी 7 दिवसाच्या आत अगर नाही केलं तर आम्ही मनपा अधिकाऱ्यांवर त्यांना त्या चिखलामधून घुमवूनही काढू आणि त्यांना झोडपे मारू. दोन शब्द सांगतो.
हे होते उमेश मेश्राम, त्यांनी आज निवेदन दिलं आहे, शिष्टमंडळाने पूर्ण निवेदन दिलेलं आहे.
फोटो काढला काय? एक घ्या बरं फोटो, घे कुणाले.
आणि 7 दिवसाच्या आत जर त्यांचा जो समस्या निवारण झालं नाही तर जन आंदोलन प्रहार पद्धतीने करतील असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. मी बडनेरावरनं मच्छिंद्र भटकर, city news, Amravati.
पावसाचे दिवस असल्यामुळे नागरिकांना तत्काळ रस्त्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी निवेदनातून मागणी केली आहे.
रूबीना भी बडनेरा रजानगर, रजानगर मदारी मोहल्ला।
कहाँ रहते आप? बडनेरा में क्या क्या परेशानी क्या आपको? हाँ, क्या परेशानी है?
हमारे मोहल्ले में चिकड़ होते हैं सर। हमारे बच्चे फिरते के नहीं तो उनके पैर में चिगोले हो जाते हैं, खून निकलता है पैर में से। एक लड़का गिर गया कल हमारा चिकड़ में। इतने इतने चिकड़ में हम पानी भरते हैं, इतने इतने चिकड़ में हम क्या बोलते लकड़ियों को जाते हैं। हमारा सब बच्चे लड़के सब उसमें ही घूमते हैं।
फिर आपकी मांग क्या है फिर?
रूबीना भी, रूबीना।
आपकी मांग क्या मांग?
ये हमको रोड होना, मुरम होना मोहल्ले में। 10-12 साल से परेशानी काट रहे, चिकड़ में रह रहे। हमारा तो हो गया, हमारे बच्चे का नहीं हो रहा ना।
हमको घर नहीं, दार नहीं, हमको कुछ नहीं सर, तो कम से कम हमको रोड तो बना के दो, नाली तो बना के दो।
घर नहीं है, दार नहीं है, कुछ नहीं है।
बच्चे के पैर में हमारे खिल्ले लग रहे, कांटे लग रहे, कांच लग रही, बच्चे गिर रहे, पड़ रहे हमारे, उनके हाथ टूट रहे, पैर टूट रहे।
बहुत परेशानी हमारे,
इतना इतना चिक्कड़ है सारी, हाथ से उधर नहीं जाया जाता हमारे को।
बहुत परेशानी है हमारे।
तो रोड तो बना के दो, मुरम रोड तो।
बडनेरा झोन क्रमांक 4 चे बांधकाम विभाग उपअभियंता तथा प्रहारी उपायुक्त श्रीरंग तायडे यांना निवेदन सादर केले. 7 दिवसाच्या आत मागणीची पूर्तता केली नाही तर प्रहार स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा प्रहार जनशक्ती संघटनेचे महानगर प्रमुख बंटी रामटेके, शहर प्रमुख योगेश यांनी दिला.
7 दिवसात सुविधा द्या अन्यथा आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आलाय. आता वळूया पुढील बातमीकडे.